नाशिक तालुक्यातील सावरगावच्या हद्दीत तर गंगापूर धरणाच्या पायथ्याशी हॉटेल गंमत जम्मत मागे असलेल्या अतिप्राचीन तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिरात काल श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाला. मार्गशीर्ष महिन्यातील प्रमुख सण म्हणजे श्री दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अवतारी आलेल्या भगवान दत्तरायाची जयंती काल साजरी केली जाते. श्री दत्त जयंतीनिमित्त विविध भाविक भक्तांनी ब्रह्मवृंदांच्या साक्षीने विधिवत श्री दत्तयाग यज्ञ महापूजा करून श्री दत्त जन्म उत्सव साजरा केला. तर संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट सावरगाव ग्रामस्थ तसेच विविध भाविक भक्तांच्या सहकार्याने श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री दत्त जयंतीनिमित्त संगमेश्वर महादेवाच्या पिंडीसह गाभाऱ्यातही आकर्षक अशी फुलांची सजावट अरुणा पानसरे व सोनाली पाटील यांच्या वतीने करण्यात आली होती. अतिप्राचीन अशा या तीर्थक्षेत्राचे पुण्य नावलौकिक वाढवावा, अधिकाधिक भाविकांना त्याचा लाभ व्हावा असं आवाहन जयबाबाजी सूर्यवंशी महाराज यांनी केले. येथे असलेल्या काश्यपी व गोदावरी नदी संगमाच्या चक्रतीर्थ कुंडावर पहिले कुंभमेळा भरला जात होता. त्यावेळी झालेल्या वादात तब्बल बारा हजार साधू याच ठिकाणी मारले गेले. त्यानंतर शैवांचे त्र्यंबकेश्वरला तर वैष्णवांचं पंचवटीत कुंभमेळा होऊ लागल्याचा इतिहास विश्वस्त स्वप्नील गोतरणे यांनी यावेळी सांगितला.
पादवल्लम दिगंबरा. आज दत्त जयंती निमित्त
Incoming call from Anil Patil three identified by Truecaller.
आपण सारेजण इथं आलेले आहोत. दत्त जयंती निमित्ताने जशी पाची मंदिरांचे दर स्थिती आपण महाशिवरात्री असो, दत्त जयंती असो, काळभैरव जयंती असो, प्रत्येक याचा आपण कार्यक्रम साजरा करत असतो. आणि हिंदू धर्माप्रमाणे नेहमीच आपण कुठलाच हे आपण हे ठेवत नाही, जयंती साजरी करत असतो. <clears throat> त्या निमित्ताने जे काही आज आपले स्वप्नील भाऊ गोतरणे नानांना आज ड्युटी असल्यामुळे नाना आज आले नाही, नामदेव गोतरणे आणि आज त्यांचे चिरंजीव स्वप्नील भाऊ गोतरणे आलेले आहेत. आणि मंदिराचं जे काही आहे पूर्ण वैशिष्ट्य पूर्ण सांगतील ते, त्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे इथं.
विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. या संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट सावरगाव आयोजित श्री दत्त जयंती हा उत्सव मोठ्या उत्साहाने इथे पहिल्या पूजेचा मानकरी सावरगाव ग्रामस्थांचा असतो या ठिकाणी. तसेच हे पहिलं कुंभमेळा झालेले स्थान आहे. या ठिकाणी त्याचा पुरावा म्हणून इकडे चक्रतीर्थ कुंड आहे, जी नऊ मोहरे जिथं वसलेले आहे त्या ठिकाणी चक्रतीर्थ कुंड आहे आपले. आणि या ठिकाणी ज्या टायमाला पहिला कुंभमेळा या ठिकाणी भरला त्या टायमाला बारा हजार साधू मारले गेले. त्याच्यानंतर राम रामकुंडावरती रामभक्त आणि कुशावर्तावर शिवभक्त असे दोन ठिकाणी इथं शाही स्नान होतात. हे सर्वात महत्वाचं. या ठिकाणी सर्वात महत्वाचं हे ज्या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला जेवढे ब्राह्मण आहे, ज्या ब्राह्मणांची वर्षातून एक वेळा जी प्रभात फेरी होती ती प्रभात फेरी होत असताना पूर्ण गंगापूर डॅम ला पूर्ण गोल राऊंड ज्या टायमाला होतो त्या टायमाला या ठिकाणी येऊन या ठिकाणी या स्थानाची इथं पूजा अर्चा केली जाते, ती पण त्र्यंबकेश्वरच्या ब्राह्मणांच्या वतीने. तसेच माझा सर्व नाशिककरांना विनंती आहे का या हे स्थान आपले गंमत जम्मत जवळ गंगापूर गंगापूर गावापासून तीन किलोमीटरवरती आहे आणि साक्षात गंगापूर धरणाच्या पायथ्याशी आहे. तरी माझी सर्व नाशिककरांना विनंती आहे का तुम्ही या स्थानाला जरूर सर्वांनी भेट द्यावी अशी सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने विनंती करण्यात येते.
या तीर्थक्षेत्रावर पॉझिटिव्ह ऊर्जा येते तर मनापासून व्यक्त केलेली इच्छा हा देव नक्कीच पूर्ण करतो अशी अनुभूती असलेल्या सचिन चव्हाण यांनी बोलताना सांगितली. तर श्री संगमेश्वर महादेव मंदिरात मोठ्या भक्तिभावाने फुलांची सजावट करून झाल्यावर साक्षात महादेवाने नगरराज रूपात दर्शन दिल्याची अनुभूती अरुणा पानसरे यांनी कथन केली.
इथे आल्यानंतर एक वेगळेच वेव्स आपल्या अंगात तयार होतात. इतकं जागृत देवस्थान मी आजपर्यंत तरी पाहिलेलं नाही. मग संगमेश्वर असो, दत्त दिगंबर असो, कालभैरव असो, हनुमान, हे सगळे देव एका ठिकाणी आणि इथं आल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. याची आख्यायिका मी पण ऐकलेली आहे की कुंभमेळा ह्या स्थानी भरायचा. ज्यावेळेस डॅम मध्ये हे मंदिर होतं त्यावेळेस पासून इथं ते भरायचं, हे पण ऐकून मला एक वेगळंच हे वाटलं. आणि तुम्ही एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन इथं आलेत आणि कुठलेही तुम्ही काय म्हणतो आपण त्याला राग लोभ ठेवून नाही आले तर तुमच्या इच्छा हा देव नक्कीच कंप्लीट करतो, याची अनुभूती मला आलेली आहे.
ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज दत्त जयंती निमित्त भोले बाबांचा शृंगार करायला आली आहे. आणि म्हणजे असं सणवार वगैरे असलं तर मी शृंगार करायला येते इथे. हे मंदिर फार जागृत स्थान आहे. इथे एक अमृताचा थेंब पण पडलेला आहे. तर म्हणजे मला अनुभव पण खूप आलेले इथे. मला बाबांनी दर्शन पण दिलेलं आहे साक्षात. आणि मागच्या वेळेस तर म्हणजे एवढा मी शृंगार केला मंदिरामध्ये आणि नागदेवता बाहेर आले मंदिरातून. दिवसभर मला तिथे काहीच दिसलं नाही. पूर्ण सर्व मी साफसफाई केलेली होती आणि रात्री मंदिरात पुन्हा इथं हवन चालू होतं आणि मंदिरातून नागदेवता आले. तर बाबा इथं प्रचिती देतातच. तर माझी अशी इच्छा आहे की खूप लोकांना इथं माहित नाहीये मंदिराचा अनुभव, तर खूप साऱ्या लोकांनी यावं इथं, अशी माझी खूप इच्छा आहे मनापासून.
करते मनोभावे आणि श्रद्धा आणि आस्था, विश्वास आणि बाबा खरंच दर्शन देतात. मला खूप अनुभव आलेले इथे. आणि चार मंदिरांमध्ये जाते मी, संगमेश्वर, कौशल्येश्वर, दारणेश्वर आणि रामेश्वर मंदिरामध्ये.
या संगमेश्वर महादेव मंदिराच्या निसर्गरम्य अशा पाच एकराचे प्राचीन तीर्थक्षेत्र श्री काळभैरव मंदिर, श्री हनुमान मंदिर, श्री दत्त मंदिर तसेच मुंजोबा मंदिर आहे. गंगापूर धरणाच्या निसर्गरम्य वातावरणात अलौकिक मनशांती लाभणाऱ्या अतिप्राचीन अशा या तीर्थक्षेत्रात येऊन नाशिककरांनी आशीर्वाद घ्यावा असे आवाहन यावेळी सर्वांनी केले. श्री संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव गोतरणे व इतर पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात जयबाबाजी सूर्यवंशी महाराज हे दैनंदिन पूजापाठ तसेच देखभाल कार्य मोठ्या भक्तिभावाने पार पाडत आहे. या श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त सचिन चव्हाण, दिनेश कोठावदे, समाधान शेवाळे, शांताराम ढिकले, चेतन ठाकरे, नितीन थोरात, प्रसाद सूर्यवंशी, अरुण पानसरे, सोनाली पाटील, स्मिता शेवाळे, जयंत वाघ आदींसह असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.